जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली की कुणाच्या नावाने मागितली राष्ट्रवादीच्या नावाने नेत्याच्या नावाने नवीन फक्त काढून काही नसताना काढलं तर फक्ष नुसता काढला नाही राज्य हाताळून घेतलं की हा निर्णय घेणारा जो फक्त होता तो फक्ष सुरीला गेला तर नवीन उभा करणं ठीक आहे एका दिवशी आपल्या घरात सुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो पुन्हा एकदा बरं आता या दिवशी खून ही वेगळी आहे घराची खून ही तुम्हाला पाहत होती आता गमत झाली पक्ष घरा झेंडा सगळ्यांची चुजली जाईल सगळं म्हणजे बाकी काही गोष्टी हो नफोन तरी सुधली जाईल आणि सगळ्यांच्या सगळे जाईल आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला आपण लोकांनी केला हा फक्त आपण स्थापन केला जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली की कोणाच्या नावाने मागितली राष्ट्रवादीच्या नावाने नेत्याच्या नावाने झेंडा कोणता होता शोध घालायचा होता आणि त्यामुळे सगळं घेऊन मंडळी दिली त्यामुळं काही लोक नावनेच झाले मी अंदर नावनेच व्हायचं नाही गेले आपण उभे करू नवीन नवीन तयार करू हा अधिकार लोकांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलाय आहे नवीन पक्ष काढू काही नसताना चाललं आहे तर स्पक्ष नुसता काढला नाही राज्य हातामध्ये घेतलं अनेकांना मंत्री केलं अनेकांना आमदार केलं अनेकांना खासदार केलं अनेकांना केंद्राच्या के मंत्रिमंडळात घेतलं नवीन नवीन धोरणं राहतील महिलांच्यासाठी जोडणं केली कधीही या देशामध्ये महिलांना वाफाच्या काफोतीमध्ये कायद्याने अधिकार नव्हता तो दिला महिलांना अनेक गोष्टी संधी दिली आणि त्याचं कारण घर सुधारलं पाहिजे त्यासाठी सत्ता वापरली आणि हा निर्णय घेणारा जो हक्ष होता तो फक्त सुधीला गेला तर नवीन विभाग करणं ठीक आहे एखाद दिवशी आपल्या घरात सुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो पुन्हा एकदा बरं त्याच पद्धतीनं आज आम्ही हा निकाल घेऊन नवा पक्ष नवा खून नवा धेंद न कार्यक्रम जुना हा घेऊन सुद्धा आलेलं आणि त्यावेळेला नेहमीची खून आहे ती आता गेली आता सुचारी आली आणि सुचारी कोणती शिवछत्रपती ज्या वेळेला संघर्षाने जातात तर त्यावेळेस सन्मानाने त्यांना लोक त्यांच्या फाशीशी उभं राहतात पण विजय संभाजन करून ज्यावेळेला शिवछत्रपती फरत येतात त्यावेळेला दाराशी या सुसारीने त्यांचं स्वागत होतं आज महाराष्ट्राचं झालेल्या वजनातून महाराष्ट्राच्या सामान्य माणसाचं जीवनाचं परिवर्तन त्याची तुतारी ही वाजवायचे त्यासाठी ही खून लक्षात ठेवली पाहिजे आणि हे काम तुम्ही मित्रांनी करावं